जय हिंद. मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आज पुन्हा एकदा अलंकार या सिरीज मध्ये. तर अलंकार या टॉपिकची सिरीज आपण चालू केलेली आहे. आजचा आपला तिसरा पॉइंट आहे. याच्या आधी आपण अनुप्रास आणि यमक हे दोन अलंकार शब्दालंकाराचे आहेत ते पाहिलेले आहेत. शब्दालंकाराचा हा तिसरा शेवटचा उपप्रकार आहे श्लेष अलंकार. तर तो आजच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रिकनुसार पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जे आलेला आहात लेक्चर, तर तुमच्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींपर्यंत हा श्लेष अलंकार शेअर करायचा आहे आणि त्यांनाही सांगायचं की ट्रिकनुसार इथे रोज एक एक व्हिडिओ अपलोड केला जातोय. ठीक आहे, तर आपण आजच्या श्लेष अलंकाराला सुरुवात करूयात. ठीक आहे, तर बघा श्लेष अलंकारामध्ये काय असतं, तर या अलंकारात एकच शब्द दोन अर्थांनी वापरला जातो. काय केलं जातं इथं, तर एक शब्द दोन वेगवेगळ्या अर्थांनी वापरला जातो, तेव्हा श्लेष अलंकार होतो असं म्हणायचं. ठीक आहे, तर सगळ्यात पहिलं उदाहरण आहे बघा, हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस, हे वाक्य आहे. कसं ओळखायचं की याच्यामध्ये श्लेष अलंकार आहे, तर याच्यामधला एक असा शब्द निवडायचा किंवा असा शब्द बघायचा की त्या शब्दाचे कमीत कमी दोन अर्थ होतात, कमीत कमी दोन अर्थ. तर असा कुठला शब्द आहे याच्यामध्ये, जीवन शब्द आहे, बरोबर. जीवन म्हणजेच आयुष्य. हे मेघा तू सगळ्यांना आयुष्य, तुझ्यामुळे सगळ्यांना आयुष्य म्हणजे जगतात सगळे. आणि जीवन म्हणजे पाणी, पाऊस पडल्यावर काय भेटतं, पाणीच भेटतं ना. तर हे मेघा तू सर्वांना पाणी देतोस, असे दोन वेगवेगळे अर्थ एका शब्दाचे होतात, म्हणून हे वाक्य काय झाले आपलं, श्लेष अलंकाराचं झालंय, राईट. दुसरं उदाहरण आहे आपलं, श्रीकृष्ण नवरा मी नवरी. आणि याच्या खाली अजून एक वाक्य आहे, कुठलं वाक्य माहिती आहे, काय वाक्य आहे, तर बघा, शिशुपाल नवरा मी नवरी. ठीक आहे, हे नवरी पूर्ण जॉईंट आहे इथे. तर याचा अर्थ कसा होतो, तर श्रीकृष्ण नवरा मी नवरी. रुक्मिणी काय बोलतीये, जेव्हा अंतरपाटाच्या समोर श्रीकृष्ण माझा नवरा म्हणून उभा असेल तरच मी नवरी म्हणजे मी त्याची बायको व्हायला तयार आहे. या नवरी शब्दाचा अर्थ आहे बायको. ठीक आहे, पण श्रीकृष्णाच्या जागी जर शिशुपाल म्हणून उभा असेल, रुक्मिणीचा मित्र, ठीक आहे, तर शिशुपाल जर नवरा म्हणून उभा असेल तर मी नवरी, मी त्याला वरणार नाही, मी त्याच्याशी लग्न करणार नाही. तर नवरी म्हणजे लग्न न करणे. नवरी या शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ झाले, म्हणून हे उदाहरण सुद्धा काय झालंय आपलं, श्लेष अलंकाराचं झालेलं आहे. त्याच्यानंतर तिसरं उदाहरण आहे, शंकरास पूजिले सुमनाने. सुमनाने, मग बघा आता याचा काय होईल, सुमनानेचा अर्थ काय होतो, सगळ्यात पहिले सुमनाने म्हणजे चांगले मन, राईट. त्याच्यानंतर सुमन हे काय आहे? शंकराला चांगल्या मनाने पूजलंय. सुमन फुलाचं नाव आहे, म्हणजे शंकराला फुल वाहिलेत, फुलाने पूजले. आणि त्याच्यानंतर सुमनाने म्हणजे सुमन मुलगी, मुलीचे नाव, मुलीचे नाव शंकराला कोणी पूजले आज? शंकराची पूजा कोणी केली आहे तर सुमनने केली आहे. कमीत कमी दोन अर्थ पाहिजे, तिथं तीन आहेत तरी चालतंय. ठीक आहे, एका शब्दाचे कमीत कमी दोन अर्थ या वाक्यात आहेत, म्हणून हे वाक्य सुद्धा आपलं श्लेष अलंकाराचं ठरणार आहे. त्याच्यानंतर आहे मित्राच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही. मित्र या शब्दाचे किती अर्थ आहेत? सगळ्यात पहिलं मित्र म्हणजे आपला जिवलग सखा सोबती. उदयाने म्हणजे आल्यावर, आपला सखा आपला मित्र घरी आल्यावर कोणाला आनंद होत नाही? सगळ्यांनाच होतो. दुसरा मित्र शब्दाचा अर्थ काय आहे? तर मित्र हा शब्द सूर्य शब्दाचा समानार्थी आहे. रात्रीनंतर दिवस उगवतो, ते कधी उगवतो तर सूर्य उदयाला आल्याच्या नंतर, म्हणजे सूर्य उदयाला आल्यावर कोणाला आनंद होत नाही? सर्वांनाच होतो. मित्र शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ, म्हणून हा सुद्धा काय ठरला? श्लेष अलंकार. त्यानंतर मला बस लागते, मला गावी जायचे, मला बस लागते. लागते म्हणजे मला पाहिजे. टायमिंग बघा तुम्ही गावाला जायचा, मला कितीची बस आहे, मला बस लागते म्हणजे मला बस पाहिजे. आणि दुसरी म्हणजे मला बस लागते म्हणजे मी बसने जाणार नाहीये, मला बस लागते. लागते म्हणजे मला वॉमिटिंग, उलट्या होतात बसमध्ये बसल्यावर, होतं ना असं बऱ्याच जणांना, तर त्या अर्थाने सुद्धा लागते शब्द आहे, म्हणजे त्रास होणे, त्रास होणे. क्लिअर? तर म्हणून हे वाक्य सुद्धा काय आहे? श्लेष अलंकाराचं आहे. तर हा होता आपला श्लेष अलंकार. अजून कोणती कोणती श्लेष अलंकाराची उदाहरणं आहेत जी एक्झामला विचारलेली आहेत, जर तुम्हाला माहिती असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाकायचंय. तर अलंकाराची सिरीज आपण चालू केली आहे, सगळे व्हिडिओ व्यवस्थित बघा जेणेकरून एकही अलंकार तुमच्या हातून सुटणार नाही आणि एकही मार्क या अलंकारावरचा जाणार नाही. Bye bye, take care, wish you all the best, Jai Hind and thank you so much.